गेली 5 वर्ष, म्हणजे आता 4 वर्षे पूर्ण झाली आणि 4.5 वर्ष, एक वर्ष पहिलीला तर कोरोनाच होता, म्हणजे दुसरी, तिसरी, चौथी हे 3 वर्ष आणि हे अर्ध वर्ष. तर तुम्ही आपण एकत्र बरोबर हसलो, खेळलो, गप्पा मारल्या, आनंद घेतला, उपक्रम, सहली, खूप खूप मज्जा केली. आणि तुम्ही खरोखर मला देवासारखे भेटला, एवढी मज्जा केली. चुकून काही जर माझ्याकडून कधीतरी मारला असेल, कधीतरी बोललो असेल तुम्हाला, तर माफ करता तुम्ही. आणि शेवटचं दर्शन घ्यायचं. तसं नसतं बा. तर काही अडचण आली, फोन करा, भेटा आणि खूप खूप अभ्यास करा. चला बाय.